yes news Marathi च्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. सोलापुरात लाडकी बहीण वचनपूर्ती सोहळ्यावर होणार इतके कोटी रुपये खर्च.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा वचनपूर्ती सोहळा पंचवीस सप्टेंबर रोजी सोलापुरातील होम मैदानावर होणार आहे. त्यावर जवळपास सुमारे सहा कोटी रुपयांचा खर्च होणार असून याचा मंडपच दोन कोटी अठ्ठावीस लाखांचा असणार आहे. या कामाचा ठेका लातूरच्या ड्रीम रिफ्लेक्शन्स इव्हेंट या कंपनीला मिळाला असून त्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाने दोन कोटी अठ्ठावीस लाख रुपयांची निविदा मंजूर केली आहे. या सोहळ्यासाठी चाळीस हजार महिलांना एकत्रित आणण्याचे सरकारचे नियोजन आहे. या सोहळ्यात सहभागी होणाऱ्या महिलांना खाऊ पाकिटे आणि पाणी देण्याची जबाबदारी तालुका प्रशासनावर सोपवण्यात आली आहे. त्याची बिले कार्यक्रमानंतर अदा केली जाणार आहेत. त्यासाठी जवळपास एक कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित असणार आहे. या भव्य दिव्य सोहळ्यासाठी मंडपाचे साहित्य होम मैदानावर आले असून मंडप उभारण्याचे काम अद्याप हाती घेण्यात आलेले नाही. अकरा दिवसांच्या प्रतीक्षेनंतर सोलापुरात पावसाची हजेरी. सकाळपासूनच ढगाळ वातावरण, रिमझिम पाऊस सुरू. बेकरी पदार्थ महागले. पंचवीस रुपयांचा ब्रेड आता पस्तीस रुपयांना, तर खारी तीनशे रुपये किलो. दरात सरासरी पंधरा ते वीस टक्क्यांची वाढ. सोलापुरात होणाऱ्या वचनपूर्ती सोहळ्यावर अंगणवाडी कर्मचारी टाकणार बहिष्कार. मानधन वाढीसह विविध मागण्यांसाठी काल पूनम गेट समोर केली निदर्शने. मंत्रिपद नाही पण महामंडळ मिळालं. भरत गोगावलेंची एस टी महामंडळाच्या अध्यक्षपदी वर्णी, सरकारकडून मंत्रिपदाचा दर्जा. मराठा ओबीसी आंदोलक मध्यरात्री आमने सामने. अंतरवाली सराटीच्या वेशीवर पोलिसांचा तगडा बंदोबस्त.
जिथे संपदेला असे थोर मान, जणू वैभवाचे सजे शिल्प छान.
सुवर्णाची या ग्राहका नम्र राहे, असे सर्व भूमंडळी एक आहे.
असे सर्व भूमंडळी एक आहे.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
धारावीत मशिदीचा अवैध भाग तोडण्यावरून वाद, बीएमसी पथकाच्या गाडीचीही तोडफोड, शेकडोंचा जमाव रस्त्यावर. जालन्यातील अंबड शहागड रोडवर अपघात, भरधाव आयशर चालकाचे नियंत्रण सुटल्याने बसला धडक, सहा जण जागीच ठार. तिरुपती प्रसादाच्या लाडूमध्ये चरबीची भेसळ केल्याचे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात, केंद्राने मागवला अहवाल. मुंबईच्या लालबागच्या राजाला अकरा दिवसात तब्बल पाच कोटींचे दान, गतवर्षीपेक्षा सहासष्ट लाख अधिक भाविकांनी घेतले दर्शन. पुण्यातील समाधान चौकाजवळ रस्ता दुरुस्तीचे काम करताना मनपाचा जेटिंग ट्रक पंचवीस फूट खोल ड्रेनेजच्या खड्ड्यात कोसळला, व्हिडिओ व्हायरल. अमित शहा पंचवीस सप्टेंबरला नाशिक दौऱ्यावर, एकनाथ खडसेंच्या पक्षप्रवेशावर होणार चर्चा. घराणेशाहीतून येणाऱ्यांना मतदान करू नका, मग राजकारणी एका मिनिटात सरळ होतील, घराणेशाहीवर नितीन गडकरींचे भाष्य. मुंबई विद्यापीठाचा कारभार म्हणजे फक्त रात्रीस खेळ चाले, विद्यापीठ राजकीय दबावाला बळी, अमित ठाकरेंची टीका. पिंपरी मतदारसंघासाठी महायुतीचे तिन्ही पक्ष आग्रही, अजितदादा गटाचा प्रचार न करण्याचा ठराव, भाजपचा राष्ट्रवादीला विरोध.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
मराठा आंदोलक मनोज जरांगेंची प्रकृती खालावली, समर्थकांच्या आग्रहानंतर मध्यरात्री पावणे दोन वाजता घेतले उपचार. तिकीट वाटपात खिचाखिची होईल, पण तुटातुटी होणार नाही. मविआ एकशे साठ ते एकशे सत्तर जागा जिंकेल, किशोरी पेडणेकरांचा दावा. संयुक्त राष्ट्राने इस्रायलला गाझा सोडण्यास दिली डेडलाईन, पीएम बेंजामिन नेतान्याहू यांना देण्यात आली युद्ध थांबवण्याची वॉर्निंग. अशोक चव्हाण यांना धक्का, मेव्हणे भास्करराव खतगावकर यांनी केला काँग्रेसमध्ये प्रवेश. I T कायद्यातील घटना दुरुस्ती असंवैधानिक, ती रद्द करा, मुंबई उच्च न्यायालयाचा केंद्र सरकारला मोठा दणका.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.
देशात सनातन धर्म संरक्षण बोर्डाची स्थापना करा, तिरुपती मंदिरातील लाडूच्या वादानंतर पवन कल्याण यांची मागणी. उद्धव ठाकरेंनी मुलाच्या डोक्यावर हात ठेवून पन्नास खोके मिळाल्याचे सांगावे, सांगोल्याचे आमदार शहाजीबापू पाटलांचे उद्धव ठाकरेंना थेट आव्हान. गौण खनिज उत्खनन प्रकरणी साताऱ्यातील डीपी जैन कंपनीस अडतीस कोटी साठ लाखांचा दंड. जम्मू काश्मीरच्या बडगावमधील दुर्दैवी घटना, बीएसएफ जवानांची बस दरीत कोसळून चार जवानांचा मृत्यू, अठ्ठावीस जण जखमी. इस्रायलच्या सैन्यदलाने शुक्रवारी बैरूतवर केलेल्या हवाई हल्ल्यात हेजबोलाचा प्रमुख कमांडर इब्राहिम अकील ठार.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.